सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या वचनासाठी निर्गम याचा 20वा अध्याय आणि 6वं वचन या ठिकाणी आपण वाचूया. आणि जे माझ्यावर प्रेम करीतात व माझ्या आज्ञा पाळितात अशांच्या हजारो पिढ्यांवर मी दया करीतो. आज देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की देव बाप हजारो पिढ्यांवरती दया करण्यासाठी तयार आहे. प्रियानो, आपण हजार पिढ्या बघू शकत नाही, परंतु आम्ही जर देवावरती अगदी अंतःकरणापासून, हृदयापासून जर प्रेम करणार आहे आणि परमेश्वराच्या आज्ञा पाळणार आहे तर देव आमच्यामुळं आमच्या हजारो पिढ्यांवरती दया करण्यासाठी तयार आहे. आमच्या मुलाबाळांना देव आशीर्वाद देण्यासाठी तयार आहे. आणि म्हणून आपण देवावरती अंतःकरणापासून, हृदयापासून प्रेम करूया व त्याच्या आज्ञा पाळूया आणि आमच्या हजारो पिढ्यांवरती कशी दया होईल याकडं आपण लक्ष देऊया. आणि म्हणून येशू ख्रिस्त देखील योहान याचा 14वा अध्याय आणि 15व्या वचनामध्ये म्हणतो की माझ्यावर तुमची प्रीती असली तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. म्हणजे येशू ख्रिस्त देखील म्हणत आहे की जर तुमचं माझ्यावर प्रेम असेल तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल. आणि जर आम्ही येशूवरती प्रेम करत आहे, येशूवर विश्वास ठेवत आहे आणि आज्ञा पाळत आहे तर आम्ही देवाच्या आज्ञा पाळल्यासारखे आहेत. आणि मग जर आपण देवाच्या आज्ञा पाळतो तर आमच्या हजारो पिढ्यांवरती परमेश्वर आज या क्षणापासून दया करण्यासाठी सदा सर्व काळ तयार आहे. म्हणून आजचं वचन देवबाप आशीर्वादित करो. देवबाप तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देवो, तुम्हाला चांगल्यातलं चांगलं आरोग्य देवो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करताय. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. आम्ही देवा तुझे उपकार आणि आभार मानतो. देव बाप्पा, आजचं वचन ज्याने ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे प्रभू देव बाप्पा, या वचनावरती त्यांनी आज चिंतन मनन केलेलं आहे, तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे. प्रभू, या सर्व तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे, त्यांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांची प्रगती उन्नती कर व त्यांच्याकडून तुझ्या नावाला तू अधिक धन्यवाद करून घे. परमेश्वरा, तू किती चांगला देव आहेस याचा क्षणाक्षणाला तू त्यांना अनुभव दे. आणि देव बाप्पा, येणाऱ्या दिवसामध्ये त्यांच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडव, अद्भुत त्यांच्या जीवनामध्ये कार्य कर आणि त्याद्वारे बाप्पा तो तुझ्या नावाला धन्यवाद करून घे. देव बाप्पा, हा जो व्हिडिओ परमेश्वर बाप्पा पाहणारे लोक आहेत, ऐकणारे लोक आहेत आणि त्यांच्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, आजार असेल, भयानक परिस्थितीमध्ये ते जीवन जगत असतील, परमेश्वर बाप्पा त्या वाईट परिस्थितीमधून तू त्यांना बाहेर काढ आणि प्रभू तुझा स्वर्गीय आशीर्वाद तू त्यांना दे, त्यांच्या जीवनामध्ये तुझा आशीर्वाद दे आणि त्यांनी प्रभू तुझ्याच नावाला धन्यवाद देऊन तुझा जय जयकार करून तुझं नाव उंच करावं म्हणून बाप्पा तो त्यांच्या जीवनामध्ये कार्य आणि चिन्ह चमत्कार कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय देव, जिवंत देव तुमच्या प्रार्थना ऐकेल आणि तुम्हाला स्वर्गातून आशीर्वाद देईल. आमेन.